नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. करुणा मुंडे यांच्या स्वराज्य शक्ती सेना पक्षाच्या राज्याच्या स्टार प्रचारकपदी नौशाद शेख यांची निवड. तरुणांनी स्वराज्य शक्ती सेनेत प्रवेश घेऊन महाराष्ट्रात नवीन क्रांती घडवावी, नौशाद शेख यांचे आवाहन. स्वराज्य शक्ती सेना पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या युवा स्टार प्रचारकपदी नौशाद नाना शेख यांची निवड करण्यात आल्याची घोषणा पक्षाच्या संस्थापक अध्यक्षा करुणा मुंडे यांनी आज बीडमध्ये केली. महाराष्ट्रातून जनतेला एक नवीन पर्याय म्हणून नवीन पक्ष स्वराज्य पक्ष सेना स्थापन केलेला आहे. या पक्षातर्फे महाराष्ट्रातील सर्व जागा लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये लढवणार असल्याची माहिती देखील करुणा मुंडे यांनी आज दिली आहे. तसेच स्वराज्य शक्ती सेना पक्षाच्या महाराष्ट्र राज्याच्या युवा स्टार प्रचारकपदी नौशाद नाना शेख यांची निवड केली असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. बीड येथील स्वराज्य शक्ती सेना कार्यालयामध्ये सदरील घोषणा करुणा मुंडे यांनी केली. आपल्यावर मोठ्या विश्वासाने जी जबाबदारी दिली ती मी अहोरात्र कार्य पूर्ण करून पूर्णपणे पार पार पाडण्याचा प्रयत्न करेन. पक्ष संघटनेच्या प्रचारासाठी ते सध्या मराठवाडा दौऱ्यावर जाणार आहेत. प्रचारक नौशाद नाना शेख लातूर येथे आले असताना त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. सध्या भाजपमध्ये निष्ठावंतांना काहीच किंमत नाही, कारण मोठमोठे घोटाळे करणाऱ्यांना प्रवेश देऊन त्यांना मोठी जबाबदारी दिली जात आहे. तर अशा उपेक्षितांना स्वराज्य शक्ती सेना न्याय देईल. नवीन लोकांना संधी दिली जाईल. जे कोणते नेते भाजपमध्ये गेले ते कारवाईच्या भीतीने गेले आहेत. कोणालाही आपले घर सोडून जावे वाटत नाही. नव्या लोकांसाठी हा पक्ष उत्तम प्लॅटफॉर्म ठरणार आहे, असा विश्वास प्रचारक नौशाद शेख यांनी यावेळी व्यक्त केला.
नौशाद शेख प्रचार स्टार प्रचारक लातूरचे नियुक्त केलेले आहे.
प्रचारक मला बनवला नाही त्या बनवलेला आहे आणि त्याची जबाबदारी माझ्या माझ्यावर दिलेली आहे. ती जबाबदारी मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगू इच्छितो. ती जबाबदारी मी प्रामाणिकपणे सर्वांच्या सांगण्यावरून, सर्वांचं जे काय का पक्षाचं जे काम असेल, पक्षाचं जे आदेश असेल ते माझ्यासमोर ठेवून तसं मी धडाडीनं कार्य करेन आणि आपल्या पक्षाला वाढवण्यासाठी पूर्णपणे जीवाची बाजी लावेल. एवढं सांगून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद ताई, तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल मी तुमचा आभार.